लेण्याद्रीचे श्री गिरिजात्मज हे अष्टविनायकांपैकी एकच असे मंदिर आहे जे पर्वतावर आहे. लेण्याद्री हे महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात असलेल्या जुन्नरच्या उत्तरेस पाच किलोमीटर अंतरावर आहे. एकेकाळी भगवान शंकर नित्यनेमाने ध्यान करत होते, तेव्हा पार्वतीला आपले पती कोणाचे ध्यान करतात याबद्दल कुतूहल निर्माण झाले. एकदा ध्यान पूर्ण झाल्यावर पार्वतीने शंकराला विचारले की आपण स्वतः महादेव असून कुणाचे स्मरण करता? तेव्हा शिवाने सांगितले की मी सर्व देवांमध्ये श्रेष्ठ अशा ओंकार गणेशाचे स्मरण करत आहे. तेव्हा पार्वतीने गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. मग पार्वती तपाचरणासाठी लेण्याद्री पर्वतावर असलेल्या एका सुंदर लेण्यात राहू लागली. तेथे अन्नपाणी वर्ज्य करून पार्वतीने साधना सुरू केली. सगुण भक्तीसाठी ओंकार गणेशाची मूर्ती बनवली व तेथे बारा वर्ष अखंड तप केले. तिच्या तपाने भगवान गणेश प्रसन्न झाले आणि भाद्रपद गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीने या मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि देवी पार्वतीसमोर सहा हात आणि तीन डोळे असलेला बालक म्हणून ते प्रविष्ट झाले. अशा प्रकारे लेण्याद्री येथे पार्वतीच्या पोटी गणेशाचा जन्म झाला. त्याच्या बाललीला पाहून संपूर्ण लेण्याद्री पर्वतावर देव ऋषींचा वास झाला. नंतर त्याचे नाव शिवाने गुणेश ठेवले. शिवाने त्याला वरदान दिले की जो कोणी एखादे काम सुरू करण्यापूर्वी त्याचे स्मरण करेल तो ते कार्य यशस्वीपणे पूर्ण करेल. पंधरा वर्ष गुणेश लेण्याद्री येथे राहिला. त्याने आपल्या बाल्यावस्थेतच अनेक राक्षसांचा नाश केला. गणेशाच्या हातून आपला मृत्यू होणार हे माहीत असलेल्या सिंधूने गणेशाला मारण्यासाठी पाठवलेल्या क्रूर बालासूर, व्योमासूर आणि त्याची राक्षसी बहीण शतमहिषा आदी दैत्यांचा गणेशाने संहार केला आणि साधू संतांना संरक्षण दिले. गिरी म्हणजे पर्वत. गिरीपासून जन्मलेली गिरिजा म्हणजे पार्वती. तिच्या आत्म्यापासून जन्मलेला आत्मज म्हणजे पुत्र, म्हणून विनायकाचे नाव गिरिजात्मज असे रूढ झाले.